नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाटा वड्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 5-6 हिरव्या मिरच्या, 2 चमचे अख्खे धणे, कढीपत्त्याची काही पाने, लसूण 7-8 पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. हे सर्व आपण मिक्सरला पाणी न घालता बारीक वाटण तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता गॅसवर एक फोडणी पात्र ठेवून मी त्याच्यामध्ये तेल गरम झाले की फोडणीसाठी मोहरी, जिरे टाकून घेणार आहे. आपली जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिंग आणि हिरवं वाटण टाकून आपण ते एक 5 मिनटं परतून घेऊया. परतत असतानाच आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेणार आहोत. आपल्या हिरव्या वाटणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे 5 मिनटं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आपण 5 बटाटे उकडून घेतलेले होते. ते उकडलेले बटाटे मी कुस्करून त्याच्यामध्ये मीठ, कोथिंबीर आणि तयार केलेले हिरवं वाटण टाकून घेतलेले आहे. माझा कॅमेरा बंद असल्यामुळे तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि आता चमच्याने सर्व एकत्र एकजीव करून आपण ते बाजूला ठेवून घेऊया. आता पातेला भांड्यामध्ये बेसन पीठ घेऊन मी त्यामध्ये पाव चमचा हळद, हिंग, पाव चमचा तिखट, लाल तिखट घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ, एक चिमटभर मी त्याच्यामध्ये सोडा टाकलेला आहे आणि ओवा क्रश करून टाकणार आहे. हे सर्व एकजीव करून आपण थोडे थोडे पाणी टाकून इडलीचे बॅटरप्रमाणे आपण ते तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इतपत घट्टसर असं आपलं बॅटर पाहिजे. आता आपण तयार केलेल्या बटाट्याच्या भाजीचे वडे वळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले वडे वळले गेलेले आहेत. आता मी ते बेसन पिठामध्ये टाकून आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलेले होते, त्याच्यामुळे आता हे वडे मी तेलात सोडून घेणार आहे. आधी तेल गरम झाले का आपण चेक करूया. आपले तेल गरम झालेले आहे. आता आपण हे वडे सोडून घेऊया.
बेसन पिठामध्ये वडे डिप करून आपण हे तेलात सोडून देणार आहोत आणि एखाद मिनिट थांबून आपण त्यानंतर ते पलटी मारून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवूनच आपण हे वडे तळून घेणार आहोत, म्हणजे वडे आपले एकसारखे तळले जातात. गोल्डन कलर यायला सुरुवात झाली की आपण हे वडे काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी छान असे आपले वडे तळले गेलेले आहेत. आता मी हे वडे काढून घेते. अशा पद्धतीने आपला बटाटा वडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असे आपले बटाटे वडे तयार झालेले आहेत. मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते.